लोकप्रिय, कर्तव्यदक्ष आणि लोकांच्या हाकेला क्षणात धावून जाणारे विकासरत्न कार्यसम्राट माननीय सुधीरदादा नारायण गाडगीळ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी.
राजू शेट्टींची अजितदादांवर जहरी टीका. म्हणाले, सोळा मिनिटे एसी बंद पडल्याचा गड्याला एवढा राग का? लाज वाटली पाहिजे तुम्हाला. उपमुख्यमंत्री अजित पवार हे कोल्हापूरच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी विमानतळ ते जिल्हाधिकारी कार्यालयात अवघ्या सोळा मिनिटात गेले. मात्र त्यावेळी सरकारी गाडीचा एसी बंद पडला. गड्याला त्याचा राग आला आणि कलेक्टरला म्हणाले, प्रोटोकॉल बाजूला ठेवून नवीन गाडी घ्या. सोळा मिनिटे एसी नाही मिळाला म्हणून उकाड्याने हैराण झालेला माणूस प्रोटोकॉल बाजूला ठेवून नवीन गाडी घ्या म्हणून आदेश देतो. अरे, दिवसाढवळ्या एकाच दोरीला गळफास घेऊन बाप लेक मरायला लागलेत, त्याची तुम्हाला लाज वाटली पाहिजे, अशा शब्दात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती टीका केली. माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले, भीती घालायला सुरुवात करा, त्याशिवाय तुमचा कर्जमाफीचा प्रश्न सुटणार नाही. पण तुम्ही काय भीती घालायला तयारच नाही. परवाचीच गोष्ट सांगतो, अजित पवार कोल्हापुरात आले होते. राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, एकतीस मार्चच्या आतमध्ये कर्ज भरा. जणू काही त्यांनी जसं जणू काही त्यांनी जसं सत्तर हजार कोटी हाणलेत तसं आपणही हाणलेत असं त्यांना वाटतंय. आपणही कुठंतरी हात मारलेला आहे आणि अजितदादांनी सांगितलं आहे म्हटल्यावर आपण लगेच जाऊन पैसे भरणार आहोत. ते आपल्याला चार दिवसांची मुदत देत आहेत. अजित पवार अठ्ठावीस तारखेला कोल्हापूरला आले होते आणि म्हणतात की एकतीस तारखेच्या आतमध्ये कर्ज भरा, कर्ज माफ होणार नाही. ते कोल्हापूरला विमानाने आले आणि विमानतळावरून सोळा मिनिटात जिल्हाधिकारी कार्यालयात गेले. तेवढ्यात सरकारी गाडीचा एसी बंद पडला होता आणि म्हणून कलेक्टरला म्हणाले की कलेक्टरला म्हणाले नवीन गाडी घ्या. कलेक्टर म्हणाले मंजुरी घ्यावी लागेल. ते म्हणाले प्रोटोकॉल बाजूला ठेवा आणि मी सांगतोय म्हणून घ्या.